आज valentine डे म्हणजेच प्रेमाचा दिवस. यानिमित्त सगळीकडे कसं गुलाबी गुलाबी माहोल झालाय. कोणी छानशी सरप्राईज डेट प्लॅन करतंय, तर कोणी आठवणीत राहील असं काहीतरी भारी गिफ्ट देण्याची तयारी करतंय. आपल्या प्रिय व्यक्तीला सरप्राईज देण्यासाठी म्हणून आज कदाचित तुम्ही काहीतरी हटके प्लॅन बनवला असाल. आता पाडगावकरच म्हणाले त्याप्रमाणे की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. तसं असेल हे कदाचित, पण प्रेम जरी सेम असलं तरी त्यामागची प्रत्येकाची लव्ह स्टोरी काहीतरी हटकीच असते. प्रत्येकाच्या भेटीच्या आठवणी आणि किस्सेही वेगवेगळे असतात आणि त्या सुंदर आठवणीत रमायला कोणाला नाही आवडत. अशातच जेव्हा राजकारणी मंडळी प्रेमात पडतात तेव्हा त्यांची प्रेम कहाणीची तर अजूनच हटके ठरते. त्यांच्याही कहाणीत आपल्यासारखे ट्विस्ट आणि टर्न देखील असतात, अडथळे येतात आणि कधी काळी त्यांनी देखील तुमच्या आमच्या प्रेमानेच आपली लव्ह स्टोरी पूर्ण करण्यासाठी विशेष प्रयत्न देखील केलेले असतात. तर मंडळी, आजच्या या प्रेमाच्या दिवशी जाणून घेऊयात महाराष्ट्रातील अशाच काही दिग्गज नेत्यांच्या हटके लव्ह स्टोरीज. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी आपल्या प्रेमासाठी एकेकाळी फक्त अवघ्या एक्कावन्न रुपयात लग्न केलं होतं. त्याचं झालं असं होतं की जेव्हा सुशील कुमार शिंदे फौजदार म्हणून मुंबईत काम करत होते तेव्हा सुभाष विळेकर यांच्या ओळखीतून त्यांची वैद्य कुटुंबाशी ओळख झाली. तेव्हाच ते उज्ज्वला वैद्य यांना भेटले आणि बघता क्षणी त्यांच्या प्रेमात देखील पडले. पुढे ओळख वाढली, सहवास वाढला आणि हे नातं घट्ट होत गेलं. मात्र दोघांची जात वेगवेगळी होती, त्यामुळे अर्थातच कुटुंबातून बराचसा विरोध झाला. त्याच काळात शिंदेच्या घरी इतर मुलींची स्थळ यायला सुद्धा सुरुवात झाली होती. तेव्हा शिंदे पुरते द्विधा मनस्थितीत अडकले. शेवटी घरच्यांच्या मर्जीनं बळजबरीनं त्यांचं एका मुलीशी लग्न ठरलं, साखरपुडा झाला. पण ज्या मुलीशी त्यांचं लग्न ठरलं होतं तिचं एका गंभीर आजारानं निधन झालं. त्यानंतर पुन्हा एकदा उज्ज्वला वैद्य सुशीलकुमार शिंदे यांच्या आयुष्यात आल्या आणि त्यांनी कुटुंबाचा विरोध असतानाही सुशीलकुमार शिंदे यांच्यासोबत संपूर्ण आयुष्य काढण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर अगदी साधेपणानं रजिस्टर पद्धतीनं अवघ्या एक्कावन्न रुपयात लग्न केलं आणि आपलं प्रेम यशस्वी करून दाखवलं. हा प्रवास तेव्हा नक्की सोपा नव्हता, पण उज्ज्वला वैद्य यांच्या साथीनं सुशीलकुमार शिंदे यांनी तो यशस्वी करून दाखवला. आपल्या दमदार आवाजानं आणि प्रभावी वक्तृत्वानं तरुणांच्या मनावर भुरळ घालणाऱ्या मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची लव्ह स्टोरी मात्र काहीशी वेगळी. Raj Thackeray आणि शर्मिला वाघ यांची रुपारेल कॉलेजच्या कट्ट्यावर पहिल्यांदा भेट झाली. तेव्हा शर्मिला कॉलेजमधून पासआउट होऊन नोकरी करत होत्या. तेव्हा त्या रविवारी त्या कॉलेजच्या कट्ट्यावर मित्रमैत्रिणींना भेटायला जायच्या. त्या दरम्यान Raj Thackeray त्यांच्या मित्रांसोबत रुपारेलमध्ये शिकत होते. तेव्हा शिरीष पारकर नावाच्या एका कॉमन फ्रेंडद्वारे Raj Thackeray आणि शर्मिला वाघ यांची भेट झाली.
त्याच भेटीत Raj Thackeray शर्मिला वाघ यांच्या प्रेमात पडले. पुढे त्यांच्या भेटीगाठी वाढत गेल्या, एकमेकांच्या घरी येणं जाणं सुद्धा वाढलं आणि त्यांच्यातलं हे प्रेम थेट लग्नापर्यंत जाऊन पोहोचलं. खरं तर शर्मिला वाघ या Raj Thackeray यांच्यापेक्षा दोन वर्षांनी मोठ्या आहेत, पण म्हणतात ना, प्रेमाला वयाचं बंधन नसतं, त्याप्रमाणे त्यांचं वयातलं अंतर त्यांच्या प्रेमाच्या नात्यात आडवं आलंच नाही आणि त्यांची ही लव्ह स्टोरी छान पद्धतीने फुलत गेली. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची लव्ह स्टोरी काहीशी अशीच. ते वर्ष होतं एकोणीसशे एकोणऐंशीचं. तेव्हा नारायण राणे यांच्या शेजारच्याच घरी नीलम विचारे राहत होत्या. तेव्हा त्यांच्यात आखोई आखो इशारा झाला आणि पाहता क्षणी नारायण राणे नीलम यांच्या प्रेमात पडले. पुढे त्यांच्याही भेटीगाठी वाढत गेल्या आणि नीलम विचारे यांनी नारायण राणेंशी थेट लग्नगाठ बांधली आणि त्या राणेंच्या सहचारणी झाल्या. एवढंच नाही तर भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांच्या आंतरजातीय विवाहाचा किस्सा तर अगदी राज्यभर गाजला होता. गोपीनाथ मुंडे यांच्या पत्नी प्रज्ञा महाजन या प्रमोद महाजन यांच्या बहीण. मंडळी, महाराष्ट्रातल्या राजकारणात एक काळ असा होता जेव्हा मुंडे महाजन जोडी भाजपच्या प्रचार आणि प्रसारासाठी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढत होते. याच काळात त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. याच मैत्रीमुळे गोपीनाथ मुंडे यांचं महाजनांच्या घरी येणं जाणं होत होतं. शिवाय प्रज्ञा मुंडे यांच्या कॉलेजमध्येही दोघांच्या भेटी होत होत्या. या भेटीतून पुढे मैत्री फुलत गेली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मात्र प्रज्ञा महाजन जातीनं ब्राह्मण आणि गोपीनाथ मुंडे वंजारी, त्यामुळे त्यांच्या विवाहाला समाजाचा आणि कुटुंबाचा मोठ्या प्रमाणात विरोध होता. पण तरीही हे दोघे आपल्या लग्नाच्या निर्णयावर ठाम राहिले आणि एकवीस मे रोजी यांनी आपली लग्नगाठ बांधली. तेव्हा गोपीनाथ मुंडे राजकारणात सक्रिय होते, त्यामुळे यांच्या या आंतरजातीय विवाहाची राज्यभर चांगली चर्चा झाली. यासोबतच Rajiv Gandhi, Sonia Gandhi, Indira Gandhi, Feroze Gandhi, Prashant Kishor, Janhvi Das, Sachin Pilot, Sara Abdullah, Shashi Tharoor, Sunanda Tharoor, Digvijay Singh, Amrita Singh या आणि अशा काही राष्ट्रीय राजकारणातील काही गाजलेल्या लव्ह स्टोऱ्या आहेतच. बाकी यातली कोणती लव्ह स्टोरी तुम्हाला सर्वात जास्त आवडली, कोणाची लव्ह स्टोरी तुमच्या स्टोरीशी रिलेट झाली आणि या व्यतिरिक्त कोणत्या नेत्याची लव्ह स्टोरी ऐकायला तुम्हाला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि या राजकीय नेत्यांच्या स्टोरीज बरोबर तुमचाही valentine डे जरा हटके होऊ द्या. तेव्हा मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.